परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त वसुंधरेच्या संवर्धनाचा वसा घेऊन ही वसुंधरा पदयात्रा श्री क्षेत्र तेलंगणा ते श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी चाललेली आहे. जय सियाराम. मी रेणुका पाटील तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे तेलंगणा यात्रामध्ये. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा 2025, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून 27 सप्टेंबर 2025 रोजी पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या मार्गदर्शनाने. आज आहे दिनांक 12 ऑक्टोबर 2025, वार रविवार आणि आज आहे यात्रेचा 16वा दिवस. चला तर मग पाहूया आजच्या या मंगलमय दिवसाचे पहिले सत्र. ಪರಮಪೂಜ್ಯ ramanandacharya narendracharyaji ಅವರ ಜನ್ಮದಿನದ ಅಂಗವಾಗಿ ತೆಲಂಗಾಣದ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ನಾನಿಜ್ಧಾಮದಲ್ಲಿ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್. ನಾನು ರೇಣುಕಾ ಪಾಟೀಲ್ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಿರುವೆ ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ. ನೀವು ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 27, 2025 ರಂದು ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ 2025 ಅನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಇಂದು ಭಾನುವಾರ 12 ಅಕ್ಟೋಬರ್ 2025 ಮತ್ತು ಇಂದು ಯಾತ್ರೆಯ 16ನೇ ದಿನ. ಈ ಶುಭ ದಿನದ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನ ನೋಡುವ. सकाळच्या मंगलमय वातावरणात काकड आरती संपन्न झाली. ಬೆಳಗಿನ ಶುಭ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಕಾಕಡಾರತಿಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಾಯಿತು. त्यानंतर वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ಇದಾದ ನಂತರ ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರಿಂದ ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನದ ಮೂಲಕ ಅತಿಥಿಯರು ಪೂಜ್ಯಪಾದ ramanandacharya narendracharyaji ಅವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಪೂಜಿಸಿದರು. जे भाग्यशाली यजमान पूजेला बसले होते, अहो भाग्य त्यांचे, त्यांना परमपूज्य रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे म्हणजेच प्रत्यक्ष प्रभूंचे पूजन करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले. ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಅತಿಥಿರಿಗೆ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯರ ಅಂದರೆ ನಿಜವಾದ ಭಗವಂತನ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಪೂಜಿಸುವ ಅವಕಾಶ ದೊರೆಯಿತು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगिराया.
ಧೂಪಾರತಿ संपन्न झाली आणि सर्व यात्रिकींनी चहा नाश्ता घेतला. धूपारती पूर्णಗೊಂಡಿತ್ತು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ಚಹಾ ಮತ್ತು ಉಪಹಾರವನ್ನು ಸೇವಿಸಿದರು. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना रथात विराजित करून गुरुनामाचा गजर करत ही यात्रा पुढील प्रवासाला निघाली. ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ರಥದಲ್ಲಿ ಇರಿಸಿ ಗುರುಗಳ ಹೆಸರನ್ನು ಜಪಿಸುತ್ತಾ ಮೆರವಣಿಗೆ ತನ್ನ ಮುಂದಿನ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ಹೊರಟಿತು.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
जेव्हा ही यात्रा समोर समोर जाते तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी विसावा घेत असते. कुठे नाश्ता, कुठे महाप्रसाद अशा पद्धतीने कित्येक तालुक्यांतून, जिल्ह्यांतून ही यात्रा चालते. तेथील भाविक अतिशय उल्हासाने, उत्साहाने आणि भक्तिभावाने या यात्रेचं स्वागत करतात. कोणी रांगोळ्या काढून, कोणी ढोल ताशे वाजवून, कोणी लेझीम नृत्य करून आणि कोणी भजनं गाऊन या यात्रेचं किंवा परमपूज्य रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचं स्वागत करतात. यातून त्यांचा गुरुविषयीचा भक्तिभाव, गुरुविषयीचं प्रेम स्पष्ट पाहायला मिळतं. ಈ ಯಾತ್ರೆ ಹಾದು ಹೋದಾಗ ಅದು ಬೇರೆ ಬೇರೆ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ವಿಶ್ರಾಂತಿ ಪಡೆಯುತ್ತದೆ. ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಉಪಹಾರದೊಂದಿಗೆ, ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಮಹಾಪ್ರಸಾದದೊಂದಿಗೆ ಈ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಅನೇಕ ತಾಲೂಕುಗಳನ್ನು ಮತ್ತು ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ನಡೆಸಲಾಗುತ್ತದೆ. ಅಲ್ಲಿನ ಭಕ್ತರು ಈ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಬಹಳ ಸಂತೋಷ, ಉತ್ಸಾಹ ಮತ್ತು ಕೆಲವರನ್ನು ರಂಗೋಲಿ ಬಿಡಿಸುತ್ತಾರೆ, ಕೆಲವರು ಡೋಲು ಬಿಡಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ, ಕೆಲವರು ಭಜನೆಗಳನ್ನು ಹಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ಯಾತ್ರೆಯ ಪಡವು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಿದೆ. ಇದರಿಂದ ಅವರ ಗುರುವಿನ ಮೇಲಿನ ಭಕ್ತಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.
थोड्याशाच अंतरावर म्हणजेच पांडेजी हॉटेल वाटंबरा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे सर्व यात्रिकींना अल्पोपहार देण्यात आला. ಸ್ವಲ್ಪ ದೂರದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಸೋಲಾಪುರದ ಸಾಂಗೋಲಾ ಜಿಲ್ಲೆಯ ವಾಟಂಬ್ರ ತಾಲೂಕಿನ ಪಾಂಡೇಜಿ ಹೋಟೆಲ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಉಪಹಾರವನ್ನು ಒದಗಿಸಲಾಯಿತು. त्याचबरोबर पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे रथातच पंचोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಅತಿಥಿಯರು ರಥದ ಮೇಲೆ ಪಂಚೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर सर्व यात्रिकींनी अल्पोपहार घेतला. या अल्पोपहारासाठी अन्नदान केले आहे श्री सुरेश संजीव देगावकर यांनी. त्यांना खूप खूप अभिनंदन. ಅದಾದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಅಲ್ಪೋಪಹಾರ ನೀಡಲಾಯಿತು. ಶ್ರೀ ಸುರೇಶ್ ಸಂಜೀವ್ ದೇಗಾವ್ಕರ್ ಅವರು ಆನಂದಕ್ಕಾಗಿ ಅವರನ್ನು ಹೃದಯಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸಿದರು.
जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आजच्या काळात आपण पाहतो विज्ञानाने खूप प्रगती केलेली आहे. त्याचेच एक भाग म्हणजे औद्योगिक कारखाने. वाढत्या लोकसंख्येमुळे कारखान्यांची संख्या सुद्धा वाढली आहे. पण त्या कारखान्यांमधून जो धूर निघतो तो मानवाच्या आरोग्यासाठी व पर्यावरणासाठी अत्यंत धोकादायक आहे. तो धूर हवेत मिसळून वायू प्रदूषण होऊ शकते. त्याचबरोबर कारखान्यांमधून बाहेर पडणारे जे दूषित पाणी आहे त्यामध्ये सुद्धा वेगवेगळी रसायने असतात. ते जर पाणी एखाद्या नदीमध्ये किंवा समुद्राला मिळाले तर ते संपूर्ण पाणी दूषित होऊ शकते आणि याचा परिणाम मानवी, पशु, पक्षी, अन्य जीवांच्या आरोग्यावर होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला हे प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ಇಂದು ವಿಜ್ಞಾನ ಮತ್ತು ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಿರುವುದನ್ನು ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ ಮತ್ತು ಅದರ ಒಂದು ಭಾಗ ಕೈಗಾರಿಕಾ ಕಾರ್ಖಾನೆಗಳು. ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಜನಸಂಖ್ಯೆಯಿಂದಾಗಿ ಕಾರ್ಖಾನೆಗಳ ಸಂಖ್ಯೆಯು ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಆದರೆ ಆ ಕಾರ್ಖಾನೆಯಿಂದ ಹೊರಸೂಸುವ ಹೊಗೆ ಮಾನವನ ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ಪರಿಸರಕ್ಕೆ ಅತ್ಯಂತ ಅಪಾಯಕಾರಿ. ಆ ಹೊಗೆ ಗಾಳಿಯಲ್ಲಿ ಬಿಡುಗಡೆಯಾಗಿ ವಾಯು ಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಬಹುದು. ಅಲ್ಲದೆ ಕಾರ್ಖಾನೆಯಿಂದ ಹೊರಬರುವ ಕಲುಷಿತ ನೀರಿನಲ್ಲಿ ವಿವಿಧ ರಾಸಾಯನಿಕಗಳು ಕೂಡ ಇರುತ್ತವೆ. ನೀರು ನದಿ ಅಥವಾ ಸಮುದ್ರದೊಂದಿಗೆ ಬೆರೆತರೆ ಇಡೀ ನೀರು ಕಲುಷಿತವಾಗಬಹುದು ಮತ್ತು ಇದು ಮಾನವರು, ಪ್ರಾಣಿಗಳು ಮತ್ತು ಇತರ ಜೀವಿಗಳ ಆರೋಗ್ಯದ ಮೇಲೆ ಪರಿಣಾಮ ಬೀರಬಹುದು. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಮಾಲಿನ್ಯ ಸಂಭವಿಸದಂತೆ ನಾವು ಕಾಳಜಿ ವಹಿಸಬೇಕು.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी.
महाप्रसादाच्या आधी सोलापूर जिल्हा युवा सेना यांच्या अंतर्गत माळशिरस तालुका युवा सेना यांनी वसुंधरा संवर्धनाचे संदेश देणारे पथनाट्य सादर केले. महाप्रसाದಕ್ಕೂ ಮುನ್ನ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಯುವ ಸೇನೆಯ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಮಾಳ್ಶಿರಸ್ ತಾಲೂಕೆ ಯುವ ಸೇನೆಯು ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆಯ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡುವ ಬೀದಿ ನಾಟಕವನ್ನು ಪ್ರದರ್ಶಿಸಿತು. जय किसान कृषी सेवा केंद्र, पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादासाठी यात्रा थांबली होती. ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಹಾಪ್ರಸಾದ ನಿಮಿತ್ತ ಯಾತ್ರೆ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆ सांगोला तालुके पाचेगाव जय किसान कृषी सेवा केंद्ರದಲ್ಲಿ ನಿಂತಿತ್ತು. यात्रा महाप्रसादाच्या ठिकाणी पोहोचताना पाचेगाव येथे सुंदर रांगोळ्या काढून औक्षण करून यात्रेचे स्वागत करण्यात आले होते. ಯಾತ್ರಾ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಸ್ಥಳವನ್ನು ತಲುಪಿದ್ದ ನಂತರ ಪಾಚೆಗಾವನಲ್ಲಿ ಸುಂದರವಾದ ರಂಗೋಲಿಗಳನ್ನು ಬಿಡಿಸುವ ಮೂಲಕ ಯಾತ್ರಾ ಅವರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಲಾಯಿತು.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
याच ठिकाणी पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. हे पूजन वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते संपन्न झाले. ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ramanandacharya narendracharyaji ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪೂಜಿಸಲಾಯಿತು. ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರು ಅತಿಥಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ ನಡೆಸುತ್ತಿದ್ದಾರೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
त्यानंतर सर्व यात्रिकींना दुपारचा महाप्रसाद देण्यात आला. सर्व यात्रिकींनी महाप्रसाद ग्रहण केला. या महाप्रसादासाठी अन्नदान केले श्री प्रथमेश मिलिंद देशपांडे यांनी. त्यांना खूप खूप अभिनंदन. ಅದಾದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಮಹಾಪ್ರಸಾದದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದರು. ಶ್ರೀ ಪ್ರಥಮೇಶ್ ಮಿಲಿಂದ್ ದೇಶಪಾಂಡೆ ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕಾಗಿ ಆಹಾರವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿ ಅವರನ್ನು ಹೃದಯಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೃಕ್ಷವಲ್ಲಿ आम्हा सोयरे वनचरे हा संत तुकाराम महाराजांचा अभंग मनात ठेवून यात्रा प्रशासनाद्वारे रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तेव्हा तेथे विधान परिषद आमदार सोलापूर श्री दीपक आबा साळुंखे पाटील, जिल्हा विशेष कार्यवाहक सोलापूर भरत राऊत, जिल्हा सामाजिक उपक्रम प्रमुख सोलापूर दत्ता बनकर हे मान्यवर उपस्थित होते. ಸಂತ ತುಕಾರಾಮ್ ಮಹಾರಾಜರ ವೃಕ್ಷವಲ್ಲಿ ಅಮ್ಮ ಸೋಯರೆ ವನಚರೆ ಎಂಬ ಅಭಂಗವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ಸಸಿಗಳು ನೆಟ್ಟಾಗ ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಆಮದಾರ್ ಸೋಲಾಪುರ್ ಶ್ರೀ ದೀಪಕ್ ಆಬಾ ಸಾಳುಂಖೆ ಪಾಟೀಲ್, ಜಿಲ್ಲಾ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯವಾಹಕ ಸೋಲಾಪುರ್ ಭರತ್ ರಾವುತ್, ಜಿಲ್ಲಾ ಸಾಮಾಜಿಕ ಉಪಕ್ರಮ ಪ್ರಮುಖ ಸೋಲಾಪುರ್ ದತ್ತಾ ಬನಕರ್ ಈ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
झाडं लावा, झाडं जगवा, पर्यावरण वाचवा असे आमच्यासारखी भाषण देणारे लाखो आहेत. पण हे सगळं प्रत्यक्षात जेव्हा राबवत असतं त्यावेळेला मात्र तिथं कोण उपस्थित राहत नाही.
आणि ramanandacharyaji, narendracharyaji या महान संत विभूतींच्या माध्यमातून हा जो एवढा शिष्यगण मोठा या ठिकाणी आहे, तेलंगणावरनं नाणीजपर्यंत हा मोठा कार्यकाल आहे, हे भ्रमण आहे आणि त्यामध्ये आमच्या माय भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. पुरुष मंडळी आहेत, तरुण आहेत, वडीलधारी मंडळी आहेत. मी मनापासूनच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा तर देणारच आहे, परंतु या आदरणीय महान संत विभूतींना मनापासून या ठिकाणी साष्टांग नमस्कार करेन. हे ग्लोबल वॉर्मिंग भविष्य काळात विष आहे माणसाच्या जीवन जगण्याला, त्याच्या बाबतीमध्ये हा मोठा एक उपक्रम राबवलेला आहे आणि त्यामध्ये सगळं सोडून यामध्ये आपण सहभागी झालेला आहात. मी या सगळ्या भक्तगणांना मनापासून शुभेच्छा देतो, एवढंच सांगतो आणि थांबतो.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आजचे हे मंगलमय सत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढच्या सत्रात. जय सियाराम. ಇಂದಿನ ಶುಭ ಅಧಿವೇಶನ ಇಲ್ಲಿಗೆ ಕೊನೆಗೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ನಾವು ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗುತ್ತೇವೆ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.